नमस्कार, चला तर मग अगदी पटकन बनवूयात सिंपल आणि रुचकर अशी chikenbiriyani. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मी 4 बाऊल बिर्याणीचे तांदूळ घेतलेत. हे 1 किलो तांदूळ आहेत. हे तांदूळ स्वच्छ धुवायचे आणि पाणी घालून 20 मिनटं तसेच भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. गॅसवरती फ्रायपॅन गरम करून घेतला आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेते. 4 मोठे कांदे उभे चिरून घेतलेत. तेलामध्ये थोडं मीठ घालायचं आणि कांदा फ्राय करून घ्यायचा. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण भात शिजून घेण्यासाठी गॅसवर पाणी ठेवूयात. 6 हिरव्या मिरच्या घालून घेतल्यात आणि आता खडे गरम मसाले घालूयात. तर 2 मसाला वेलची घालून घेते. 5 ते 7 लवंग घालून घ्यायच्या. त्यानंतर 2 दालचिनीचे तुकडे घालायचे. 15 ते 20 काली मिरी घालून घ्यायची. 1 चक्रीफूल घालायचं. 1 चमचा शाही जिरं आणि 1 चमचा साधं जिरं घालून घ्यायचं. 4 हिरवी मिरची घालून घेतल्यात आणि थोडं तेल घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. कांदासुद्धा फ्राय झालेला आहे तर तो काढून घ्यायचा. छान लालसर असा हा कांदा फ्राय करून घेतला आहे. आता आपण chiken मॅरिनेशन करूयात. मी हे 1 किलो chiken घेतलं आहे. 2 चमचे आलं लसूण कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पेस्ट घालून घेतली. त्यानंतर 1 बाऊल दही घातलं आहे. 3 चमचे मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, 1.5 चमचा धणे पावडर आणि 2 चमचे biryani मसाला. थोडी चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि चिरलेला पुदिना घालून घ्यायचा आणि तळलेला कांदासुद्धा घालून घ्यायचा. मी थोडा कांदा चिकनमध्ये घातलेला आहे आणि थोडा कांदा बिर्याणीमध्ये घालण्यासाठी ठेवून दिला आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि परत एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कांदा तळलेला जो तेल होता तो चिकनमध्ये घालून घ्यायचा आणि परत एकदा सर्व मिक्स करून 15 ते 20 मिनटं मॅरिनेशनसाठी तसंच ठेवून द्यायचं. 20 मिनटानंतर गॅसवर कढई ठेवायची आणि हे chiken छान 5 मिनटं परतून घ्यायचं. गॅस फास्ट ठेवायचा.
5 मिनिटानंतर चिकनवरती झाकण ठेवायचं आणि स्लो गॅसवरती 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायचं. पाण्यालासुद्धा छान कड आलेला आहे, तर त्याच्यामध्ये लिंबू घालून घ्यायचं. फ्राय पॅनमध्ये थोडे काजू मी फ्राय करून घेते. काजूला थोडासा तांबूस कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा. आपला नेहमीचा प्रश्न असतो की जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला आयडिया येईल की रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं आणि हे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि व्हिडिओ आवडले तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. पाणी छान उकळलेलं आहे, तर मी खडे मसाले होते ते गाळून काढलेले आहेत आणि जे भिजवलेले तांदूळ होते ते सर्व पाण्यामध्ये घालून घ्यायचे. हा भात आपल्याला 85 ते 90% शिजवून घ्यायचा आहे. भात शिजलेला आहे तो एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे पाणी नितळून जाईल आणि भात अगदी मोकळा सुटसुटीत होईल. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा हा आपला भात शिजलेला आहे. गॅसवरती खाली तवा ठेवायचा, त्यानंतर हंडी ठेवायची. चिकनसुद्धा आपलं 15 मिनटं शिजलेलं आहे. परत एकदा 2-3 मिनटं मी झाकण ठेवते. chiken शिजतंय तोपर्यंत आपण भाताचा लेअर देऊयात. आपला भात अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता मी एक भाताचा लेअर दिला आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये chiken घालून घ्यायचं. तर चिकनवरचं झाकण काढून घेते आणि भातावरती आता चिकनचा लेअर देते. 1 किलो बिर्याणीचे तांदूळ घेतले होते आणि त्याच्यासाठी 1 किलो chiken घेतले. आता मस्तपैकी आपण चिकनचा लेअर देऊ. chiken घातल्यानंतर थोडा कांदा घालून घ्यायचा. थोडे काजू घालून घ्यायचे, चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना घालून घ्यायचा आणि परत नंतर भाताचा लेअर द्यायचा. भाताचा लेअर दिल्यानंतर परत चिकनचा लेअर द्यायचा. 2 लेअर चिकनचे आणि 3 लेअर भाताचे. ही एवढी biryani 5 ते 6 लोकांसाठी आरामात पुरते. राहिलेल्या पूर्ण चिकनचं लेअर देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर सेम कांदा घालून घ्यायचा, कोथिंबीर, पुदिना घालायचा आणि थोडे काजू घालायचे आणि परत एकदा वरून भाताचा लेअर द्यायचा.
नंतर परत चिरलेला कांदा घालून घ्यायचा, चिरलेली कोथिंबीर घालायची, पुदिना घालून घ्यायचा आणि काजू घालायचे. आणि वरून थोडं तूप सोडायचं. 4-5 ठिकाणी असं थोडं थोडं तूप सोडायचं. त्यानंतर मी ते फूड कलर वापरलेला आहे. फूड कलर ऑप्शनल आहे, आपण दुधामध्ये केसरसुद्धा भिजवून घालू शकतो. त्यानंतर आता स्मोक देऊयात. तर एक छोटीशी वाटी ठेवून कोळसा गरम करून घेतला आहे. वरून थोडं तेल घालून घ्यायचं आणि अगदी पटकन झाकण ठेवायचं. झाकणावरती काहीतरी वजन ठेवायचं आणि 15 ते 20 मिनटं biryani ला दम देऊन घ्यायचा. ही आपली मस्त chikenbiriyani बनवून तयार झालेली आहे. मोकळी, सुटसुटीत आणि खायलासुद्धा अप्रतिम लागते आणि बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने रुचकर आणि सिंपल अशी biryani बनवू शकतो. तुम्ही बघू शकता अगदी मोकळी सुटसुटीत अशी आपली biryani बनवून तयार झालेली आहे. चला तर मी आता वाढून घेते, तुम्ही पण या जेवायला. आपल्या जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तुम्हाला ते व्हिडिओ अगदी नक्कीच आवडतील आणि जास्तीत जास्त शेअर आणि लाईकसुद्धा करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.